बघा मित्रांनो, विजयानंतर बैलांची कशा प्रकारे इथे सजवणी चालू आहे. गुलाल वगैरे लावून झालाय, हार वगैरे वगैरे पण टाकलाय बैलाला. ह्याचं नाव काय?
शंकर.
शंकर. हेडमास्तर सुंदर. सुंदर आणि शंकरची जोडी पळते. आज देखील जोडी पळाली आणि आज पण या जोडीने काही नंबर सोडला नाही. आज मित्रांनो, आज कासार्डे ते चिखलगुट्ट्याचं मैदान पार पडलं आणि यजमान जोडी सुंदर आणि शंकरची जोडी, तिला राज्यस्तरीय गटामध्ये 1 नंबरचा गुलाल पटकवला आहे त्या जोडीने. आणि या साईडला दुसरी जोडी बघताय, तिने गाव पातळीवर 1 नंबर पटकवला आहे. तर ही जोडी नेमकी कोणाची होती हे आपण या व्हिडिओमध्ये बघूया. काय सांगाल या जोडीबद्दल? कुठची जोडी आहे? Proper address?
Kasarde,
Kasarde. कुठच्या नावाने जोडी पळते?
विनायक मधुकर जंगम.
बघा, विनायक मधुकर जंगम यांची एक छकड्याला देखील जोडी पळते आणि ही त्यांची स्पेशल जोडी आहे. ही फक्त चिखलगुट्टामध्ये पळते. ही जोडी दुसऱ्या मैदानामध्ये का नाही आणत तुम्ही?
नाही, चिखलगुट्ट्यालाच फक्त पळतोय आम्ही आमच्या भागात.
फक्त हां. आणि तुमची एक खासियत आहे की तुमच्याकडे जेवढी पण बैल झाली ना, ही खिल्लार जातीची आहे, त्याबद्दल काय सांगाल?
हो, खिल्लार जाती. काय नाही, आम्ही खिल्लार जातीचेच बैल आतापर्यंत आमच्याकडे जेवढे आहेत ते खिल्लार जातीचेच बैल आहेत.
तर ह्या बैलांच्या आम्हाला खरेदीबद्दल सांगा, तुम्ही कुठे खरेदी केला होतात?
ही खरेदी, हा बैल हा शंकर बैल पप्पांच्या मित्राचाच आहे, पण तो आला होता संतोष यादव यांच्या गोट्यावरती, तिथून आपण खरेदी केला.
हां,
आणि हा देखील बैल संतोष यादव करून त्याच्याकडूनच खरेदी केला.
ही तुम्हाला कितीला पडली होती खरेदी?
ही त्यावेळेला आम्ही अशी मैदानची म्हणून काय घेतली नव्हती, नंतर ती पळायला लागले मग पळवायला लागलो. आता त्यावेळेला कमी ह्याच्या घेतले, म्हणजे कमी पैशामध्ये घेतलेले, पण आता पळायला लागलेत म्हटल्यानंतर मार्केट जास्त झालं.
काय खासियत आहे चिखलगुट्टाला या जोडीची?
खासियत म्हणजे ज्या मैदानात आतापर्यंत सलग 3 वर्ष पळतोय आम्ही, सलग 3 वर्षात एकच नंबर, म्हणजे कायम एकच नंबर करतोय.
हां,
आणि ही गाडी पळाल्यानंतर दुसरे जे बैलवाले आहेत ती गुलाल लावतात, तोपर्यंत ही गाडी पळत नाही तोपर्यंत एक नंबरवाला कधीच गुलाल लावत नाही.
आता ही फक्त शेती असते, शेती आणि चिखलगुट्टा.
हा शेती आहे, शेती आहे, हा शेती आणि चिखलगुट्टा.
आता ही जोडी तुमची शेतीसाठी आणि चिखल गुट्ट्याला वापरता.
हो,
मग त्या टाइमला आहे ना, ह्या जोडीचं खाण्याचं नियोजन कसं असतं उन्हाळा आणि पावसाळा?
हा डेली खाणं आहे, तो खुराक असतोय, सातू वगैरे हे जे आहे चालू आहे ते रुटीन चालूच असतं.
हां,
मैदानच्या वेळेला वेगळं असं काही नाही, जे चालू आहे तेच असतं.
आणि या जोडीचा तुम्ही तालीमीबद्दल काय सांगाल, कशी तालीम देता?
तालीम आहे असं जसं मैदान होतं त्या पद्धतीचीच आपली तालीम होते, त्या पद्धतीचीच तालीम देतो. आणि आपली काय जाकी उत्तम चव्हाणच असतात. आता 3 वर्ष बैल पळतात तेव्हापासून तेच आहेत.
ड्रायव्हरबद्दल काय सांगाल, उत्तम चव्हाणबद्दल?
काय नाही, ते एकनिष्ठ आमचे ड्रायव्हर आहेत, गाडी आपली हाणतात जीव लावून.
आजच्या या मैदानाबद्दल काय सांगाल?
ह्या चिखलगुट्टा शर्यतीबद्दल आम्हाला काय सांगाल? मी प्रथमच आलोय आणि प्रथमच पहिल्यांदा ही चिखलगुट्टा शर्यत बघितली, नेमकं काय असतं?
जसे तुमच्या इकडे हे नांगरेचे मैदान होतात त्याच पद्धतीनं आमच्याकडं जुन्या काळापासून हे चिखलगुट्ट्याचे मैदान चालू आहेत.
नांगरीच असते हे, चार मार्गी,
त्या पद्धतीनं जसे जुन्या काळात चालत होते पूर्वीच्या लोकांच्यापासून तसे चार मार्गे आजपर्यंत आमच्या भागात चालूच आहेत.
चार मार्गीच.
आता ह्या साईडला म्हणजे मलकापूर साईडला आहे ना, जी चिखलगुट्टा शर्यतीची मैदान होतात ती कधीपासून चालू आहेत?
ही फार जुनेपासून चालू आहे आणि आत्ता जे चालू झालं ते पहिलं मैदान पनुंद्रेमध्ये झालं ह्या वर्षी सीझनचं. आणि इथलं म्हणजे आमच्या भागातलं जे मैदान महत्त्वाचं असतं हिंद केसरी मैदान, जसं तुमचं कोकण भांबेडला हिंद केसरी म्हणतात तसं आमच्या इथं ससेगावचं मैदान महत्त्वाचं असतंय, त्याला हिंद केसरी म्हणतात.
हां,
त्या मैदानाला जो नंबर करेल तो हिंद केसरी आमच्या इकडे चिखलगुट्टा शर्यतीत.
किती वेळा हिंदी केसरी आहे तुम्ही ससेगावचे?
ससेगावला आता पहिलाच हिंद केसरी आपण, हा दुसऱ्यांदा पळाले आपण ससेगाववरती, पण ह्या वर्षी आपण एक केलाय.
पहिल्यांदाच झालात. बघा, ससेगाव हिंदकेसरी मैदानाचे देखील हे मानकरी आहेत.
सांगू काय?
आजच्या या कासार्डे मैदानाबद्दल काय सांगाल?
काय नाही, हे मैदान आम्हाला आजचं मैदान म्हणजे व्यवस्थित, कारण कमिटीतच आम्ही होतो, आमचीच बैल होती, त्याच्यामुळे बाहेरचे भरपूर लोक येणार होते आणि बाहेर बैलाने एक नंबर केलाच होता. तरी पण गावचं मैदान म्हटल्यानंतर लोकांना असते ना की गाडी वडणार वगैरे, त्याच्यामुळे मैदान आम्हाला व्यवस्थित पार पाडायचं होतं. त्या पद्धतीनं रितसर मैदान पार पडलं. लोकांनी वगैरे सगळ्यांनी टायमिंग लावलं होतं त्या, आणि आपलं टायमिंग हाय व्यवस्थित आणि गाडी लागली आपली बैल.
आणि आज ही जोडी देखील उत्तम चव्हाणीच पळवली आणि आज टायमिंग काय दिला?
हो, उत्तम चव्हाण. आज 57 सेकंद 68 पॉईंटचं टायमिंग दिलं.
अजून काय सांगाल, या चिखलगुट्टा शर्यतीचं नियोजन कसं असतं? म्हणजे जोडीचं ह्या मैदानामध्ये पळवायचं, कुठल्या मैदानामध्ये पळवायचं नाही?
आपले सगळी ही पोरं आहेत ती सगळे सोबत असतात, सगळ्यांना विचारल्याशिवाय कोणताच निर्णय होत नाही आमच्यात. ज्यावेळेला सगळ्यांचा निर्णय होतो आणि आमचा नियोजन करतो विनायक पाटील, विकास पाटील, ते दोघं जण भाऊभाऊ आहेत, सतत बैलांच्या पाठीमागून झटत असतात. त्यांचा निर्णय झाल्यानंतरच आम्ही पुढचा निर्णय घेतो. सगळ्या लहानापासून मोठ्यापर्यंत निर्णय होतो की बैल पळवायचेत का नाही. जर एखादा जरी लहान मुलगा म्हटला उद्या बैल पळवायचे नाही तर आम्ही पळवत नाही. त्याच्यामुळे जेवढा मित्र परिवार आहे त्यांचा निर्णय झाल्यानंतरच बैल आपले पळतात.
हां. आता या चिखलगुट्टामध्ये सुट्टी पाहिली, सुट्टी एक महत्त्वाचा विषय आहे, त्याबद्दल काय सांगाल?
हो, आपल्या सुट्टीला जो नियोजन करतो तो विनायक पाटील सुट्टीला असतो डेली, हा बैल तो सोडतो.
सुट्टीला कोण असतो? हां,
आणि पहिले आपले सुट्टी मेकर हे बापू म्हणून होता, सुट्टी मेकर असतो तो सतत बैलांच्या सोबत असतो.
आत्ताच आहे थांब.
आणि आता आपल्याकडे सुट्टी मेकर म्हणून संतोष वरेकर आहेत आणि ते विनायक दोघांचं नियोजन खट्टच असते सुट्टीचं वगैरे मैदानचं, ती दोघं सतत झटून करतात बैलांचं सगळं.
आणि आता तुमचा या दोन बैलांमध्ये ना आतल्या साईडला बैल कोण असतो, कट कोण होतो?
हा कट होतो, हा ह्याच्यावरच डाव आहे सगळा, हा कट होऊन त्याला घेऊन येतो फिरून.
सुंदर.
आणि कसा आहे स्पीड दोघांचा?
दोघांचं स्पीड जोरात आहे. तालुक्यात आपली गाडी कायम एक करते, सुट्टा निकाल करते अर्धा अर्धा सेकंद. आज आपण 8 सेकंद पहिला केला, याच्या आधीच्या 2 मैदानावर आपण 11-11 सेकंद सुट्टा निकाल केलाय.
अजूनपर्यंत आहे ना या तुमच्या जोडीने ना किती गुलाल घेतले?
आत्ता ह्या सीझनचे धरून 25 गुलाल आपल्या गाडीने घेतलेत गुट्ट्याला. त्याच्यात 2 पहिला काळ पण आपला लंपीमध्येच गेला. ज्यावेळेला लंपी स्किनचा रोग आला त्यावेळेला मैदान थांबले. त्याच्यानंतर सुरू झाल्यानंतर आपण सलग 6 1 केलेत गेल्या वर्षी, सलग 6 मैदानमध्ये 1 केला. आणि आता आपण ज्यावेळेला पहिलं मैदान आपलं थोडं मिस्टेक झालं तेव्हापासून आपण सलग 4 मैदानला एकच केलाय.
मित्रांनो आहे ना आजच्या या मैदानाला आहे ना आणखीन एका समालोचकांशी म्हणजे ओळख झाली. त्यांचं नाव आणि ते कुठचे आहेत ना ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. दादा, तुमचं नाव?
रणजित पाटील, सावर्डे खुर्द.
सावर्डे खुर्द. किती वर्ष तुम्ही या क्षेत्रामध्ये आहेत?
एक वर्ष झालं.
एक वर्षामध्ये. आता एक महत्त्वाचा प्रश्न, आता एवढी आपल्या एवढी चिखलगुट्ट्याला, तुमच्याकडे चिखलगुट्टा होतो, चिखलगुट्ट्याला एवढी बैल असतात, बैल येतात, तेवढ्या सगळ्यांची तुम्ही नावं कशी लक्षात ठेवतात?
आता ते सवय झाली, रोजच त्या क्षेत्रात आहे म्हणल्यावरती. आणि जी टॉपची बैलं पळणारी डोक्यातच राहतात, त्या क्षेत्रात आहे म्हणल्यावर विसरतच येत नाही.
या आजच्या कासार्डे मैदानाबद्दल काय सांगाल
अतिशय पारदर्शक मैदान संपन्न झालं आणि अजिबात कोणाची तक्रार आली नाही. सुंदर मैदान आणि नियोजन पण सुंदर होतं.
आणि यांच्या या जोडीबद्दल?
ह्या जोडीनं सलग 4 मैदानात आज 1 नंबरचा मान पटकवलाय. अपराजित जोडी आहे, जिथं गेली तिथं गुलालाचा मानकरी ठरली.
दादा, या तुमच्या नवीन खरेदीबद्दल आणि या जोडीबद्दल काय सांगाल?
काय जोडी पहिलंच मैदान होतं आज गावचं, पहिल्याच मैदानाला घातली. याच्या आधी आम्ही एक फेरा काढला होता, गाडी मस्त पळाली होती, वाटलं आम्हाला कुठेतरी राहील म्हणून आम्ही आजच्या मैदानाला ही गाडी घातली.
हां,
हा आमच्या गावातलाच बैला फायनलला पळत होता, 2 मार्गीला सगळं पळालेला आहे, बरेच मैदानात पळलेला आहे, फायनलला पहिला पळत होता. त्याच्यानंतर ही आपली नवीन खरेदी परवा झाली.
काय नाव आहे त्याचं?
राजा आहे.
राजा. आणि ही कुठची खरेदी आहे?
हा चिकुर्ड्याचा बैल आहे, संतोष यादव पेरेड त्यांच्या गोट्यावरती आला होता, तिथून आपण खरेदी केला. आणि जे आपल्या हौशावशाची गाडी पळत होती वशा विकला आणि त्याच्या जागेवरती आपण राजाची खरेदी केली.
म्हणजे आता हा आपल्याला दोन मार्गीला पळताना दिसणार.
हा 2 मार्गीला पळताना दिसेल हौश.
तर तुम्हाला पुढील वाटचालीसाठी आणि पुढील मैदानांसाठी आणि आपल्या चॅनलकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.